लाल बावटा वाहन चालक मालक संघटनाचे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात चक्काजाम आणि जेल भरो आंदोलन. लाल बावटा वाहन चालक मालक संघटना महाराष्ट्राच्या वतीने आज सोमवार पंधरा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात चक्काजाम आंदोलन करत जेल भरो आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने नवीन हिट अँड रन कायद्यात वाहन चालकांना दहा वर्षे शिक्षा आणि सात लाख रुपये दंडाची केलेली तरतूद रद्द करा, इन्शुरन्सच्या नावाने लूट बंद करा, वाहन कर, चेकपोस्ट याद्वारे लूट बंद करा, आर टी ओ विभागातील भ्रष्टाचार बंद करा, टोल नाके बंद करा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. केंद्र सरकारने हिट अँड रन कायदा तात्काळ रद्द न केल्यास येणाऱ्या दिवसात रेल रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा लाल बावटा वाहन चालक मालक संघटनाचे शहर अध्यक्ष सय्यद अझर यांनी दिला आहे. हे आंदोलन कॉम्रेड राजन क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली लाल बावटा वाहन चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष वहीद खान, शहर अध्यक्ष सय्यद अझर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या आंदोलनात वाहन चालक मालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
संघटना के तरफ से पिछले पाँच दिनों से हम धरने पे बैठे थे और आज हमने सरकार को आह्वान दिया था कि आज हम चक्का जाम करेंगे, रास्ता रोक आंदोलन करेंगे. आज यहाँ पर छत्रपति शिवाजी महाराज के पुतले के पास आज हम इस रोड पर, इस शहर के प्रमुख रास्ते पर हमने चक्का जाम किया है और रोड रोको हमारा आंदोलन किया है. अगर आने वाले दिनों में सरकार ने ये कायदे को वापस नहीं लिया तो हम रेल रोको आंदोलन करेंगे और ज्यादा से ज्यादा जितना हो सका हम उतना खतरनाक आग्रह करेंगे.
दोन तीन तारखेला तीन दिवसाचा संप देशभरामधल्या तमाम सगळ्या वाहन चालक आणि मालकांनी त्या ठिकाणी केला. एक आश्वासन दिलं म्हणतात, पण अजून तर काही कुठल्या मंत्र्यानं घोषणा या ठिकाणी केलेली नाही की आम्ही या ठिकाणी जे आहे हे कायदे मागे घेणार म्हणून. पोलीस प्रशासन, सरकार, गृह मंत्रालय हे सांगतंय की या कायद्याची आम्ही इतक्यात अंमलबजावणी करणार नाही. अरे इतक्यात नाही करणार म्हणजे उद्या करणार ना तुम्ही. आणि आज जर हा कायदा बदलायचा असेल तर सगळ्यात अगोदर या मोदी सरकारला येणाऱ्या लोकसभेमध्ये पालथं पाडायचं काम आपल्याला करावं लागेल. दोस्तांनो.